नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. लाईव्ह स्ट्रीमवरती पहिल्यांदाच आला असेल तर लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या आपल्या मक्याला पाणी देण्याचे सुरू आहे. लाईक करा मित्रांनो, दहा लाईक झाले पाहिजेत. ही आहे आमची मका. मित्रांनो, दहा लाईक आपल्या या व्हिडिओमधून झाल्या पाहिजेत. आपले दहा लाईकचे टार्गेट आहे.
आपल्या शेतामध्ये सध्या काय आहे, कोणते पीक आहे आपल्या शेतामध्ये, आपण कोणत्या जिल्ह्यामधून आम्हाला पाहत आहात, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि लाईक करा. नवीन आला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, स्ट्रीमवरती नवीन आला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, आपल्या जिल्ह्यात पाऊस कसा आहे आणि आपल्या शेतामध्ये सध्या कोणते पीक आहे, आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. स्ट्रीमवरती नवीन आला असेल, पहिल्यांदाच आला असेल तर स्ट्रीमला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेती सरकारी योजना सर्व अपडेट या चॅनलवरती आपणास भेटत राहतील. तर स्ट्रीमवरती पहिल्यांदाच आला असेल तर स्ट्रीमला लाईक करा, डबल टॅप करून स्ट्रीमला लाईक करा, चॅनलवरती नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. शेती व सरकारी योजना हा यूट्यूब आपला चॅनल आहे. याबद्दल शेतीविषयी माहिती, सरकारी योजनाचा आढावा या व्हिडिओमध्ये चॅनलवरती आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही आहे आमची मका. रमेश पाटील hi sir. आपल्या शेतामध्ये कोणते पीक आहे, आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात? स्ट्रीमवरती नवीन असेल तर स्ट्रीमला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रमेश पाटील लाईक करा, डबल टॅप करून स्ट्रीमला लाईक करा. आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात रमेश पाटील?
पाणी देणे सुरू आहे सध्या मकेला. थोडा पाऊस कमी आहे आमच्याकडे, फक्त चिरचिर चालू आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तिकडे पाऊस कसा आहे आणि तुमच्या शेतामध्ये कोणती पीक आहे? रमेश पाटील, फक्त तुम्ही हायच केले. रमेश पाटील, आमच्या इकडे दीड महिना झाले पाऊस पडलेला नाही, त्यामुळे सध्या पिकांना पाणी दे सुरू आहे. आज सकाळपासून रिमझिम होती, परंतु आता पाऊस थांबलेला आहे. स्ट्रीमवरती नवीन आला असेल तर स्ट्रीमला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्ट्रीमला लाईक करा. आणि आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, आपल्या शेतामध्ये सध्या कोणते पीक आहे, आपल्याकडे पाऊस कसा आहे, आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा.
चॅनलवरती नवीन पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्ट्रीमला लाईक करा. आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तिकडे पाऊस कसा आहे आणि आपल्या शेतामध्ये कोणते पीक आहे आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. आमची मका कशी आहे आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे सांगा. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. स्ट्रीमवरती नवीन असाल तर स्ट्रीमला लाईक करा. स्ट्रीमवरती नवीन असेल तर स्ट्रीमला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेती सरकारी योजनासाठी आपलं हक्काचं चॅनल सबस्क्राईब करा. आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तिकडे कसा पाऊस आहे, आपल्या शेतामध्ये कोणते पीक आहे आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे कळवा. स्ट्रीमवरती नवीन असेल तर स्ट्रीमला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये सांगा आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तिकडे पाऊस कसा आहे आणि आपल्या शेतामध्ये सध्या कोणते पीक आहे. फक्त एकच लाईक या लाईक करा मित्रांनो. दहा लाईकचं आपलं टार्गेट असणार आहे. दहा लाईक या लाईव्ह स्ट्रीमवरती झाल्या पाहिजेत. फक्त एकच लाईक आलेले आहे. अकरा जण पाहत आहेत, परंतु दहा मित्रांनी आणखीनही लाईक केलेलं नाही.
खूप कष्ट घ्यावे लागते अशी मका आणण्यासाठी. फक्त एका सेकंदामध्ये आपण लाईक करू शकता. तेरा लोक आता पाहत आहेत, परंतु एकच लाईक आहे. अजून बारा जण लाईक करत नाहीत.